त्यामुळे इराणनी समजा इस्रायल बरोबर संघर्षाची भूमिका घेतली तरी सर्व इराणी लोक त्या संघर्षाला तयार असतील अशातला भाग नाहीये.
हं.
हे कट्टर इस्लामी अशी इराणची ओळख कधीच नव्हती.
हं.
सौदी अरेबियाशी सुद्धा आपले संबंध अतिशय उत्तम आहेत. म्हणजे इराण आणि सौदी अरेबिया आखातामध्ये त्यांचं कितीही शत्रुत्व असलं तरी आपलं या देशांबरोबर काही शत्रुत्व नाहीये.
हं. हं.
उद्याच्या उद्या लगेच इस्रायल तिथे इराणवरती हल्ले करेल का, तर असं काही असं मला आत्ता तरी वाटत नाही.
हं.
तिसऱ्या महायुद्धाची नांदी एका अर्थाने आहेच.
नमस्कार, BAKHARLive मध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सध्या आंतरराष्ट्रीय पटलावर ज्या घडामोडी सुरू आहेत त्या घडामोडी बघता जागतिक महायुद्धाची ही नांदी म्हणायचं का अशा चर्चा खरं तर सुरू झाल्या आहेत. कारण इराणनं इस्रायलवर पुन्हा एकदा हल्ला केलाय आणि याच एकूण सगळ्या पार्श्वभूमीवर बोलायला आज बखर लाईव्हच्या स्टुडिओमध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणाचे अभ्यासक गोपाळराव जोशी सर आले आहेत. सर, तुमचं BAKHARLive मध्ये खूप खूप स्वागत. मी जसं सुरुवातीला म्हणाले तसं एकूणच या सगळ्या घडामोडी पाहता ही तिसऱ्या महायुद्धाची नांदी म्हणायचं का?
तिसऱ्या महायुद्धाची नांदी एका अर्थाने आहेच. त्याचं कारण वेगळं आहे, कारण इस्रायलचा आत्ता जो संघर्ष पश्चिम आशियात इस्रायल आणि काही प्रॉक्सी ज्याला म्हणतात त्यांच्याबरोबर सुरू आहे, पण त्याची परिणती ही एका मोठ्या संघर्षामध्ये होताना आता आपल्याला दिसती आहे.
हम्म.
मुळात हा संघर्षाचं स्वरूप आधी थोडं लक्षात घेतलं पाहिजे आणि संघर्ष का होतोय ते पण आपण मुळात लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे गाझापट्टीमध्ये आणि लेबनॉन या इस्रायलच्या सीमांचे जे अगदी लागून असलेले प्रदेश आहेत, तर गाझामध्ये हमास आणि लेबनॉनमध्ये हिजबुल्ला ही संघटना
हम्म. हम्म. हम्म.
कार्यरत होती. गाझा हा म्हणजे आपण गाझा जरी म्हटलं तरी स्वायत्त पॅलेस्टाईनचा तो एक भाग आहे.
हम्म.
हमास ही संघटना ही सुन्नी गटाची संघटना म्हणून ओळखली जा, जात होती, जी अजूनही आहे ती, आणि हिजबुल्ला ही शिया गटाची म्हणून ओळखली जात होती.
हम्म. हम्म.
सिरियातला संघर्ष जर आपण थोडासा लक्षात घेतला, म्हणजे आता सिरिया बऱ्यापैकी म्हणजे तिथे संघर्ष नाही आहे, पण सिरियामध्ये या स्वरूपाचे संघर्ष हे मोठ्या प्रमाणावरती झालेले होते.
हम्म.
म्हणजे तिथे शिया सुन्नी असे गट लढतच होते.
हम्म.
परत बशर अल असद म्हणजे सिरियाचे अध्यक्ष बशर अल असद, तर त्यांच्या बाजूला असलेली सेना आणि त्यांच्या विरोधातली सेना, पुन्हा तुर्कस्तानची सेना ही वेगळ्या पद्धतीने तिथे उतरलेली होती. नंतर रशिया आणि अमेरिका असं सैन्य उतरलेलं होतं आणि या सैन्यांच्या पाठोपाठ मग हळूहळू म्हणजे थेट जरी नसलं तरी सुद्धा काही प्रमाणामध्ये आखाती देशांच्या सीमा म्हणजे लागून असल्यामुळे आखाती देशांचा या सगळ्यांना पाठिंबा होता. त्यामुळे एका अर्थाने सिरियामध्ये हे महायुद्धासारखीच खरं तर परिस्थिती होती, परंतु तो संघर्ष काही एस्कलेट झाला नव्हता.
हम्म.
आपल्या सीमांच्या रक्षणासाठी त्यावेळेला इस्रायलनी भूमिका घेतलेली होती आणि ते आपल्याकडे येऊ नये लोण अशा पद्धतीनं भूमिका त्यावेळेला ठेवलेली होती.
हम्म. हम्म.
पण आता मात्र परिस्थिती बरोबर उलटी आहे. त्यामुळे सिरियाचा संघर्ष जरी टोकाला झाला तरी तो सिरिया या पलीकडे त्याच्यात मोठ्या गोष्टी काही झाल्या नाहीत.
हम्म. हम्म.
त्याचं पर्क्युलेशन खूप वेगळ्या पातळीवर आहे आणि सिरियाचं ते जो काही एक भाग तिथे पश्चिम आशियामध्ये खरं तर अनरेस्ट वेगळ्या पद्धतीनं व्हायला पाहिजे होता, म्हणजे पॉलिटिकल अनरेस्ट व्हायला पाहिजे होता, तसाच झालेला दिसला नाही.
हम्म. हम्म.
पण आत्ता मात्र जो दिसतो आहे, डिस्कोर्स जो आत्ता येतो आहे, तर या प्रॉक्सीजना म्हणजे हमास काय किंवा हिजबुल्ला काय, तर या संघटना
हम्म. हम्म. हम्म.
या एका अर्थाने म्हणजे सुन्नी गट सगळे जे आहेत तर ते आखाती देशांची सुद्धा रचना आपण लक्षात घेतली पाहिजे.
हम्म.
म्हणजे इराण हा शिया बहुल देश आहे, त्यांचा हौती किंवा या हिजबुल्ला गटाला पहिल्यापासून पाठिंबा राहिलाय. म्हणजे मुळात इराणनीच हिजबुल्ला गट स्थापन केला अशी परिस्थिती एकोणीशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी मध्ये होती.
हम्म.
आणि हौती हे जे आता बंडखोर नव्याने आपल्याला सगळ्यांना माहिती होत आहेत, येमेन या सगळ्या परिसरामध्ये ते कार्यरत होते आणि येमेनमधून ते पुन्हा काही कारवाया करत होते आणि त्यांच्या बिमोडासाठी सौदी अरेबियाने मोठ्या प्रमाणावरती येमेनमध्ये हल्ले केलेले होते.
हम्म.
तो सगळा आपल्याला हे माहिती आहे.
हम्म.
पण त्याचं एस्कलेशन या संघर्षाचं काही मोठ्या प्रमाणावरती झालेलं दिसलं नाही, ते मात्र आत्ता होताना दिसत आहे.
हम्म. हम्म.
त्यात पुन्हा एक भाग आपण लक्षात घेतला पाहिजे, म्हणजे आपण जेव्हा अरब देश असं जेव्हा म्हणतो तर फक्त आखाती देश म्हणजे अरब देश असं नाहीये.
हम्म. हम्म.
मोरोक्को हा सुद्धा अरबी अरब देशच आहे, त्याला लागून असलेल्या अल्जेरिया, लिबिया, ट्युनिशिया, इजिप्त हे सुद्धा म्हणजे उत्तर आफ्रिकेतले हे देश सुद्धा अरब देशच आहेत.
अच्छा.
तर अरब आणि इस्रायल हा जो संघर्ष तीन वेळेला झालेला आहे तर त्या तीनही वेळेला एकट्या इस्रायलनी ह्या सर्व देशांना पाणी पाजलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे त्यानंतर या देशांनी कधीही इस्रायलची थेट संघर्षाची भूमिका घेतलेली नाही, पण या प्रॉक्सीच्या मार्फत ते लढत होते.
हम्म. हम्म. हम्म.
आता या संघर्षात आता एक चित्र नव्याने काय दिसतं आहे की हे जे अरब देश आहेत, म्हणजे अगदी अमिराती असेल, सौदी अरेबिया असेल आणि उत्तर आफ्रिकेतले हे देश असतील, तर या सगळ्या देशांनी या संघर्षाबाबत अतिशय सौम्य किंवा बघ्याची भूमिका घेतलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एक पत्रक फक्त सौदी अरेबियाने जारी केलं की बाबा पॅलेस्टाईनच्या संदर्भामध्ये इस्रायलनी भूमिका नमती घ्यावी आणि पूर्व जेरुसलेमसह त्यांचं राज्य स्थापन करून द्यावं.
हम्म.
मग आता एक स्वायत्त प्रदेश आहेच, पण पॅलेस्टाईन पॅलेस्टाईन संघर्ष जो आहे किंवा पॅलेस्टिनी कॉज असं ज्याला म्हणतात, तर त्या पॅलेस्टिनी कॉज पासून हे अरब देश आता बाजूला आले.
अच्छा. हम्म. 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 हम्म.
हा या संघर्षातला एक फार महत्वाचा टप्पा आहे, तो आपण नीट लक्षात घेतला पाहिजे.
महत्वाचा टप्पा आहे. हम्म.
मग आता सौदी अरेबिया आणि त्याला लागून असलेला कतार नावाचा जो देश आहे, कतार हा शिया बहुल आहे.
हम्म. हम्म.
तर या देशांमध्ये म्हणजे सौदी अरेबियाचं एकूण आर्थिक किंवा त्याचं आखातातलं किंवा मुस्लिम जगतातलं स्थान तसं काही कतारला नाहीये, पण या दोन देशांमधले संबंध सुद्धा खूप बिघडलेले होते, ते आजही आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे अरब देश जरी असले तरी त्यांच्यात तशी एक वाक्यता नाही.
हम्म.
पण आता पॅलेस्टाईन कॉज किंवा हा जो काही एक मिलिटरी कॉन्फ्लिक्ट असा जो भाग आहे, तर यापासून हे अरब देश फार लांब आलेले आहेत.
हम्म. हम्म.
अर्थविकास हा त्यांच्या पुढचा आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा राहिलेला आहे.
हम्म.
म्हणजे आपण युएई म्हणजे संयुक्त अरब अमिरातीनं अर्थविकासात घेतलेली झेप, म्हणजे दुबई, अबुधाबी ही केंद्र आपण बघतो.
हो. हम्म.
म्हणजे जगभरचे बिलेनियर्स हे आता तिथे यायला लागलेत, कारण तिथल्या सिस्टीम्स या सगळ्या खूप उत्तम आहेत आणि तिथे राहणारे सगळे लोक ते सांगतात, म्हणजे तो जरी अरब किंवा मुस्लिम देश असला तरी तिथे कुठल्याही स्वरूपाचे असे ज्याला आपण काही मूलतत्ववादी किंवा अशा पद्धतीचे कुठलेही रॅडिकल असे कुठलेही एलिमेंट्स नाहीत.
तिथे राहतात. हो. हम्म. हम्म.
तुम्ही सर्वसामान्यपणे तिथे राहू शकता, तुम्ही तुमचा विकास, अर्थविकास हा, सामाजिक विकास हा तुम्ही तिथे साधू शकता.
हम्म. हम्म.
इतकं फ्री वातावरण हे त्या प्रदेशामध्ये आहे आणि त्याचं पर्क्युलेशन हे आता सौदी अरेबियामध्ये हळूहळू दिसायला लागले.
हम्म.
त्याची कारणं आहेत, म्हणजे तेल संपल्यानंतर आपल्या अर्थव्यवस्थेचं काय होणार वगैरे वगैरे हे सगळं त्याच्यामध्ये आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण बेसिकली हा एक भाग लक्षात घेतला पाहिजे की पॅलेस्टिनियन कॉज त्यापासून अरब देश आता बाजूला आलेले आहेत, बऱ्यापैकी ते बाजूला आलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्या पॅलेस्टाईन संघर्षामध्ये हळूहळू त्यांनी काढता पाय घेतलेला आहे, पण तसं इराणची भूमिका आहे की नाही ते काही कळत नाहीये.
हम्म. हम्म.
आता सुद्धा हिजबुल्लानी हल्ले केले किंवा ते सगळं जरी असलं तरी ते फक्त पॅलेस्टाईन कॉजसाठी आहे असं नाहीये.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे तोही संघर्षाचे हे पदर मुळात लक्षात घेतले तर मग तिसरं युद्ध म्हणजे महायुद्ध होणार की नाही हे ठरेल.
हम्म. हम्म.
आता फक्त आपल्या समोर एक मुद्दा फक्त हे पॅलेस्टाईन कॉजसाठी होत आहे असा हा एक बंबार्डमेंट केलं जात आहे.
हम्म. हम्म.
मग गाझामध्ये हल्ले झाल्यानंतर कसं डेव्हास्टेशन झालं, अं, तिथे पॅलेस्टिनींची अवस्था किती वाईट आहे वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात, ती वस्तुस्थिती आहेच.
हम्म. हम्म.
पण मग हमासनी गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये ज्या अं, या अ, म्हणजे अ, ज्यू नागरिकांना असं आपण म्हणजे इस्रायली नागरिकांना अं, तिथं ओलीस ठेवलं, आज म्हणजे हजार एक लोकांना ओलीस ठेवलं.
हम्म. हम्म.
आत्ता हा संघर्ष सुरू आहे, हमास हे संघटनेचं बऱ्यापैकी कंबरडं मोडलेलं आहे, तरी सुद्धा शंभर ओलीस हे अजून हमासकडे आहेतच.
हम्म. हम्म.
म्हणजे हे सुद्धा आपण अं, लक्षात घ्यायला पाहिजे.
लक्षात घ्यायला सर, मुळात हा प्रश्न वाटतोय की एकोणीसशे एकोणऐंशी नंतर जे इराण आणि इस्रायलचे संबंध बदलत गेले त्यातला नेमके महत्वाचे टप्पे काय वाटतात, या टप्प्यावर ते आज आहेत?
एक भाग आहे, आता इस्रायल हा ज्यू देश आहे, ते त्यांची आयडेंटिटी कधी बदलत नाहीत, सोडायचं काही कारणही नाही.
हम्म. हम्म.
पण ऐंशी ते शहाऐंशी असं इराक आणि इराणचं एक सहा वर्ष आठ वर्ष युद्ध सुरू होतं. शहाऐंशी नंतर ते कमी होत गेलं आणि अठ्ठ्याऐंशीला त्यांनी घोषितच केली की युद्ध थांबलंय म्हणून.
हम्म.
तर त्या सगळ्या संघर्षामध्ये सुद्धा एवढे काय बेटेनॉयर किंवा ज्याला अगदी कट्टर विरोधक म्हणतात तर त्या विरोधात सुद्धा इस्रायलनी त्यावेळेला इराणला शस्त्र पुरवठा केलेला होता.
हम्म. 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 अच्छा.
म्हणजे ही पुन्हा म्हणजे इराण आणि अमेरिकेचं शत्रुत्व त्यावेळेला होतं, वादच नाही.
हम्म. हम्म.
अमेरिका आणि इस्रायल हे त्यावेळेला एका ताटात काय म्हणतात तसे ते असलेली ही दोन देश होते.
राहायचे. हम्म.
अमेरिकेतली ज्यू लॉबी आणि इस्रायल यांचा एक अतिशय अन्योन्य संबंध होता.
हम्म.
याच्यावर पण मी आता पुढच्या काळात सांगेन. तो अन्योन्य संबंध होता, त्यामुळे इस्रायल हा अमेरिकेचाच एक देश इथे आहे असं मानलं जात होतं.
हम्म.
आजही ते चित्र आहे.
हम्म.
असं असताना इस्रायलनी त्यावेळेला इराणला शस्त्र विकलेली होती, त्यामुळे फक्त इराक हे इराणला काही नमवू शकलं नाही आणि तो संघर्ष वाढत गेला.
हम्म. हम्म. हम्म.
हा इतिहास आहे.
हम्म.
मग फक्त इराण असं नाहीये, तर आखाती देशांबरोबरच इस्रायलचे संबंध हे कायम तणावपूर्ण राहिलेले आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे आखातामध्ये ज्यूंचा शिरकाव होणं आणि तिथे ज्यू राष्ट्र होणं हे या अरब किंवा या लोकांना मुळात मान्य नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्यांची आयडेंटिटी फक्त मुस्लिम अशी बघून नाही चालणार.
अच्छा.
त्या मुस्लिम असण्यामध्ये सुद्धा एक प्रादेशिक अस्मिता ही फार मोठी आहे.
हम्म. हम्म.
आणि अरब म्हणजे आपण हे जे सगळे आखाती देश म्हणतो, म्हणजे इराणही आखातातलाच आहे, पण इराण कधी स्वतःला अरब म्हणत नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यांची सांस्कृतिक पाळंमुळं वेगळी आहेत.
हम्म.
ते स्वतःला पर्शियन असं त्यांचं एक त्यांचं साम्राज्य होतं.
हम्म.
आणि आत्ता हा जो संघर्ष आत्ता आपल्या समोर दिसतो आहे,
हम्म.
तर एक थेरी अशी मांडली जाते की ग्रेटर इस्रायल, तर त्याच्यामध्ये अगदी पार सिरियापासून ते म्हणजे सौदी अरेबियाचाही भाग त्यातला काही जाईल, असं सगळं मोठं प्रभाव क्षेत्र हे इजिप्तच्या बरोबरीने ते उभं राहील.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिकडे मूळचं जे पार्शियन साम्राज्य होतं दोन हजार वर्षांपूर्वीचं, तर तसं एक इराणचा प्रभाव असलेलं एक वेगळं हे तिथं कार होईल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग आता इराण आणि इस्रायल यांचं जे काही सध्या लुटूपुटूची ही लढाई लुटूपुटूची आहे अशी सुद्धा एक मुळात धारणा येते आहे.
अच्छा. हम्म.
आता इराणनी इस्रायलवरती म्हणजे इस्रायली भूप्रदेशामध्ये इथल्या काही लष्करी आस्थापनांच्या दिशेने म्हणजे बॅलिस्टिक मिसाईल्स टाकली असं सांगितलं जातं.
हम्म. क्षेपणास्त्र. हम्म. हो.
ते खरंही आहे, आपण बघितलं इस्रायलने त्याला एन्डोर्समेंट दिली वगैरे वगैरे.
हम्म. हम्म.
परंतु एक यातला भाग असा लक्षात घेतला पाहिजे की आता उद्याच्या उद्या लगेच इस्रायल तिथे इराणवरती हल्ले करेल का, तर असं काही असं मला आत्ता तरी वाटत नाही.
हम्म.
कारण इस्रायल मग पूर्ण तयारी केल्याशिवाय हे उतरत नाही.
हम्म.
आणि त्यांनी सांगितले आम्ही पूर्ण भस्मसात करू.
हम्म.
पुन्हा या दोन देशांमधले म्हणजे इराण असेल किंवा इस्रायल असेल, तर या दोन देशांमधल्या स्थिती सुद्धा आता वेगळ्या आहेत, त्या आपण बघितल्या पाहिजेत.
हम्म. हो. या सगळ्याचा एकूण भारतावर काय परिणाम होईल किंवा भारताची भूमिका कशी असेल?
नाही, आपल्या दृष्टीनं हा संघर्ष अत्यंत महत्वाचा आहे.
हम्म.
तो लॉंग टर्मचा विचार करता सुद्धा आणि शॉर्ट टर्मसाठी सुद्धा आहे.
हम्म.
कारण आपले अर्थविकासाचे किंवा आता आपण जगातली तिसरी महासत्ता, म्हणजे आता आपण पाचवी म्हणतो आहोत, पण आपल्याला जगातली तिसरी महासत्ता व्हायचं आहे आणि त्याच्यासाठी म्हणून आपण अनेक प्रोजेक्ट हातात घेतलेले आहेत. उदाहरणार्थ की आता चाबहार बंदर आपण इराणमधलं विकसित करतो, म्हणजे केलेलं आहे आणि त्याचा दुसरा टप्पा होणार आहे. तर त्या इराणमधून मध्य आशियाई प्रजासत्ताक असतील, रशिया असेल, तर तिथे व्यापारी मार्ग विकसित करणं, म्हणजे रेल्वे असेल किंवा रस्ते मार्गाने असेल. तसं दुसरा एक आयमेक नावाचा एक प्रोजेक्ट आपण हा सौदी अरेबिया म्हणजे युएई म्हणजे अमिराती, सौदी अरेबिया, इस्रायल म्हणजे हायफा बंदर जे इस्रायल मधलं आहे तिथे, आणि नंतर पूर्व युरोपामध्ये म्हणजे ग्रीस पर्यंत जोडले जाणारे रस्ते, रेल्वे आणि जलमार्ग विकसित करणं. आता हा सगळा जो आपण अर्थविकासाचा टप्पा आहे, हा सगळा आपला जो काय एरिया आहे तो सगळा हाच आहे. त्यामुळे तिथे आपल्याला फार डेलिकेटली हे सगळं डील करावं लागेल. बरं, तिथे भावनिक गुंतागुंत फार मोठ्या प्रमाणावरती आहे. म्हणजे हा सगळा संघर्ष आता गेली काही वर्ष सुरू आहे, तर इराणशी आपले अतिशय उत्तम संबंध राहिलेले आहेत. सौदी अरेबियाशी सुद्धा आपले संबंध अतिशय उत्तम आहेत. म्हणजे इराण आणि सौदी अरेबिया आखातामध्ये त्यांचं कितीही शत्रुत्व असलं तरी आपलं या देशांबरोबर काही शत्रुत्व नाहीये. एकाच वेळेला आपण या दोन देशांशी अतिशय उत्तम पद्धतीने डील करतो आहोत. म्हणजे आपण भारत इराण संबंधांचा इतिहास जर विचार केला तर ते कधीच एका रेषेत राहिले असं नाही, इथे कायम चढ उतार आलेले आहेत. पण गेल्या दहा वर्षामध्ये तो उतार आलेला नाहीये. उलट संबंध आपण खूप चांगल्या पद्धतीने विकसित करत आपण गेलेलो आहोत. आणि फक्त भारत तिसरी आर्थिक महासत्ता होईल असं नाही, तर ते होत असताना आखाती प्रदेशांना सुद्धा किंवा त्या भूभागातल्या लोकांना, त्या देशांना सुद्धा या अर्थविकासाचा लाभ मोठ्या प्रमाणावरती होईल अशा संधी सुद्धा या सगळ्या प्रोजेक्टमध्ये असल्यामुळे हा सगळा भूप्रदेश हा भारताशी त्या अर्थाने आता जोडला गेलेला आहे. म्हणजे आता आपण जर बघितलं, अमिराती बरोबर आपण आता व्यापारी करार वेगळ्या वेगळ्या पातळ्यांवरती केलेले आहेत, ते पुढच्या काळात आणखी वाढत जाणार आहेत. मग त्याचा लाभ हा फक्त आखातापुरता राहणार नाही, तर त्याचं पर्क्युलेशन हे बहारीन असेल, कतार असेल, कुवेत असेल किंवा इकडे सौदी अरेबिया असेल, या सगळ्या भूभागात राहणार आहे. मग त्या दृष्टीने त्या सगळ्या भूभागातल्या राजकीय आणि सामाजिक मांडामांडी आता होत आहेत. म्हणजे एका अर्थाने डिरॅडिकलायझेशन हा जो भाग आहे तर त्याची एक प्रोसेस ही या आखाती प्रदेशामध्ये आता सुरू असताना आपल्याला दिसते आहे. या संघर्षाचा तोही एक पदर मुळात आहे, हेही लक्षात घ्यावं लागेल. पण एक बघा की इराणमध्ये आता अनरेस्ट मोठ्या प्रमाणावर गेली काही वर्ष आपण बघतोय की तिथं जे मुल्ला मौलवींचं जे राज्य आहे असं म्हणतात, म्हणजे तिथले सर्वोच्च नेते अली अमिनी खामेनेई, तर त्यांची सगळी एक उतरंड त्या ह्याची आहे. तर हे कट्टर इस्लामी अशी इराणची ओळख कधीच नव्हती, ती एकोणीशे एकोणऐंशी नंतर आली. त्याच्या आधीचा इराण वेगळा होता. आम्हाला तो इराण हवा आहे अशी तिथल्या सर्वसामान्य नागरिकांची आता धारणा आहे आणि त्यासाठी गेल्या काही वर्षात तिथे आंदोलन होताना आपण बघतो आहे. त्यामुळे इराणनी समजा इस्रायल बरोबर संघर्षाची भूमिका घेतली तरी सर्व इराणी लोक त्या संघर्षाला तयार असतील अशातला भाग नाहीये.
आणि तीच परिस्थिती ही आता इस्रायलमध्ये पण दिसते आहे.
हम्म. हम्म.
सर्व ज्यू हे नेतन्याहू यांच्या मागे उभे आहेत असं चित्र नाही.
हम्म. हम्म.
बर, दुसरा ह्यातला एक अतिशय इंटरेस्टिंग भाग ज्याच्यावर आपलं तेवढं लक्ष आहे की नाही मला माहिती नाही, पण त्या चर्चा आपल्याकडे दिसत नाहीत म्हणून, अमेरिकेची निवडणूक आता होऊ घातलेली आहे.
हम्म. हो.
त्या निवडणुकीचं जे व्हायचं ते होईल, म्हणजे ते आपण काही ठरवू शकत नाही.
हम्म. हम्म.
पण आजपर्यंत अमेरिकेतली ज्यू लॉबी ही कायम इस्रायलच्या बाजूने उभी असलेली दिसते.
हम्म. हम्म.
या निवडणुकीच्या वेळेला हे चित्र दिसत नाहीये.
हम्म. त्याचा काय इफेक्ट? हम्म.
म्हणजे इस्रायलमधले ज्यू आणि अमेरिकेतला ज्यू समाज यांच्यामध्ये एक अंतर पडलेलं आता दिसायला लागलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ज्या पद्धतीनं अमेरिकेतले डेमोक्रॅट्स हे इस्रायलच्या या कारवाईला विरोध करतायत त्याच्यावरून इस्रायलमधल्या ज्यूंमध्ये एक नाराजी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ते कुठल्या पक्षाचे आहेत किंवा ते नेतन्याहूंचे समर्थक आहेत की नाही याचा काही संबंध नाहीये.
हम्म. हम्म.
Jew Israeli Jew as a community ते हे सगळं बघतायत आणि त्यांना हा प्रश्न आहे की आपल्या देशाच्या अस्तित्वाला ज्यांचा विरोध आहे त्या डेमोक्रॅट्सला अमेरिकेतले ज्यू आता का मदत करतायत, ते त्यांच्या बाजूने का उभे राहतायत, हा इथल्या ज्यूंना पडलेला प्रश्न आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे ज्यू असं नुसतं असणं नाहीये, ते पूर्वी बऱ्यापैकी एक एकसंध असं, म्हणजे अमेरिकेतला ज्यू समाज असेल किंवा इस्रायली असतील ज्यू असतील तर ते एक कोहेसिव्ह युनिट दिसायचं, ते आता युनिट दिसत नाही.
एकत्र होतंय. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे या संघर्षाचा हाही पदर फार बोलका आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे तिसरं महायुद्ध होईल की नाही, तर तिसरं महायुद्ध होईल की नाही हा माहित नाही, पण आता हा जो संघर्ष आहे हा संघर्ष केवळ धार्मिक किंवा वांशिक असा नाहीये.
हम्म. तो वेगवेगळ्या हम्म. हम्म.
त्याचे हे पदर हे या प्रादेशिक राजकारणात आणि प्रादेशिक अशा स्वरूपाच्या रॅडिकल ज्या या सगळ्या सोसायटीमध्ये रॅडिकलायझेशन जे मोठ्या प्रमाणावर झालं होतं आणि त्यातून अर्थविकासाच्या संधी किंवा एकूण सामाजिक बदल हे रोखले गेलेले होते, ते कुठेतरी मुक्त व्हायला पाहिजे, ही सुद्धा या सगळ्या भूभागातल्या लोकांची एक धारणा आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे आपण जर त्या म्हणजे तिथल्या बातम्या जर कॅटेगॉरिकली जर बघायला गेलो तर आपल्याला मुळात हे दिसतंय की आता या संघर्षापासून म्हणजे इस्रायली लोक असतील म्हणजे एक लार्जर पर्स्पेक्टिव्ह मध्ये किंवा अरब देश, तर आता या संघर्षाचा त्यांना वीट आलेला आहे.
हम्म. हम्म. हा. हम्म. सामान्य.
हे एकदा संपवा आणि ते पॅलेस्टाईन वगैरे काही होईल की नाही आम्हाला माहिती नाही, किंवा त्याचं काहीतरी एक वेगळं हे तुम्ही आता चर्चेला घ्या आणि याचा एकदा तुकडाच पाडा, इथपर्यंत आता हे लोक आलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे हा जो संघर्ष आत्ता आपल्याला दिसतो आहे तो तिसऱ्या महायुद्धाकडे जाईल की नाही हा माहिती नाही, परंतु आखाताच्या राजकारणाची दिशा या निमित्ताने स्पष्ट होईल आणि मग इथे
हम्म. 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 हम्म.
बघा, गेल्या काही वर्षामध्ये आता इस्रायल आणि अमिरातीमध्ये राजनैतिक संबंध सुरू झालेले आहेत.
हम्म.
त्यांच्या वकिलाती इकडे आणि तिकडे आहेत.
हम्म.
सौदी अरेबियाचे सुद्धा राजनैतिक संबंध हळूहळू सुरू झालेत.
हम्म.
म्हणजे त्यांनी अद्याप काही तिथे त्यांच्या ऑफिसेस सुरू केली सुरू केलेली आहेत, पण ती बऱ्यापैकी अजून त्याला मुहूर्तमेढ ज्याला म्हणतात तशी नाहीये, पण पुढच्या काळात ती होणार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे ज्यू आणि अरब हा जो संघर्ष होता तर हा संघर्ष हा पुढच्या काळात बऱ्यापैकी मिटलेला असेल असं चित्र या संघर्षातूनही आता पुढे यायला लागलेलं आहे.
हम्म.
आणि शेजारचा इजिप्त तो तर पूर्णपणे शांतपणे तो सगळं हे बघतोय.
हम्म. हम्म.
आणि या सगळ्या संघर्षामध्ये सगळ्यात महत्वाचा एक भाग आहे की मुस्लिम ब्रदरहुड ही एक मोठी संघटना एकोणीशे अठ्ठावीस साली स्थापन झालेली होती.
हम्म. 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 अच्छा.
खरं तर ती सुन्नी गटाच्याच लोकांची हे होती, पण ही संघटना मुस्लिम ब्रदरहुड गेल्या काही काळामध्ये अतिशय म्हणजे हे झाले काय म्हणजे कार्यरत झालेली आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि ती मग शिया असेल, सुन्नी असेल, अशा वेगवेगळ्या गटांना आपल्या पंखाखाली घ्यायचा प्रयत्न करते आहे.
हम्म.
आणि तिचं मुख्यालय हे इजिप्तमध्येच आहे.
हम्म. हम्म.
इजिप्तमध्ये झालेल्या अरब क्रांतीनंतर, म्हणजे ज्याला अरब स्प्रिंग असं म्हटलं जातं, त्याच्यानंतर मोहम्मद मोर्सी नावाचे एक अध्यक्ष तिथे आले, ते मुस्लिम ब्रदरहुडचे होते.
हम्म. हम्म. अच्छा.
परंतु तिथल्या लष्करांनी आणि मुस्लिम ब्रदरहुडला विरोध करणाऱ्या अरब गटांनी एकत्र येत या मुस्लिम या मोर्सींना पदावरून हटवलं, त्यांना फाशी पण दिली गेलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि आता अल सिसी हे लष्करी म्हणजे लष्कराचे प्रमुख तिथे आता सत्तेवर आलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे हे बदल जे आहेत तर हे बदल काय सांगतायत की हा जो रॅडिकल काही एलिमेंट आहे तर तो आता या अरब सोसायटीला तो रॅडिकल एलिमेंट नको आहे.
हम्म. ते होताना दिसताय. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे या संघर्षामध्ये चित्र आता जे समोर येते, इस्रायलने हिजबुल असेल किंवा म्हणजे हिजबुल्ला असेल किंवा हे गट असतील, पण हे रॅडिकलच होते.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांच्यावर हल्ले केल्यानंतर स्थानिक ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती काही झालंय किंवा मग तुर्कस्तान किंवा हे असे अरब देश त्या म्हणजे पूर्वी जसे एकसंधपणे यायचे तसे ते आत्ता आलेले दिसत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे डिरॅडिकलायझेशनच्या प्रोसेसमधला घटक म्हणूनही याकडे बघायला हरकत नाही. मात्र उद्या जर असं एक महिना दोन महिन्यानंतर समजा
हम्म. हम्म.
इस्रायलनी इराणवरती हल्ला केला तर मात्र परिस्थिती ही पुन्हा बदलू शकते.
हम्म. तर वेगळी असेल सर याच.
म्हणजे मग तिथे अमेरिका, आणि एक आत्ता सूचन फक्त असं की अमेरिकेतली निवडणूक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत फार काही चित्र बदलेल असं नाही.
हम्म. हम्म.
पण अमेरिकेची निवडणूक होऊन गेल्यानंतर मात्र आखातातलं राजकारण हे ते प्रेडिक्टेबल आहे, परंतु ते चित्र ते त्या निवडणुकीनंतर अधिक स्पष्ट होईल.
हम्म. बदललेलं दिसेल. हम्म. हा. बर.
त्यामुळे आता एकदम काहीतरी जाऊन इस्रायल अमेरिका म्हणजे इराणवर हल्ला करेल वगैरे असं मला वाटत नाही. ती निवडणूक आता त्याला एक महिनाच राहिलेला आहे, सो ती निवडणूक ही खूप डिसायसिव्ह असणार आहे.
हम्म. महत्वाची.
त्या निवडणुकीनंतर जर पुन्हा ही इस्रायलनी तिथे हल्ले केले, आता त्याला अजून काही वेगळे घटक पण असतील, तर मात्र फक्त इस्रायल आणि इराण हा संघर्षाचा कोन राहणार नाही.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
इराणच्या बाजूने रशिया, चीन असे घटक येतील आणि अर्थात यांच्या म्हणजे इस्रायलच्या बाजूने काही प्रमाणात का असेना पण युरोपीय देश आणि काही प्रमाणात का असेना अमेरिका उतरलेली दिसेल, कारण या सर्वच देशांचे हितसंबंध हे आखातामध्ये गुंतलेले आहेत.
हम्म. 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 गुंतलेले आहेत.
त्यामुळे आपापल्या हितरक्षणासाठी म्हणून का असेना पण हे, आणि मग तशी परिस्थिती एस्केलेट झाली तर ज्याला आपण म्हणतो थर्ड काय तिसरं महायुद्ध, पण ते मग सगळ्या भूभागात लढलं जाईल असं नाही.
हा. हम्म.
तर त्यामुळे होणारी परिस्थिती अशी आहे की आर्थिक मंदीच्या दिशेने जगाची वाटचाल होईल आणि त्याच्या त्याचे परिणाम हे खूप वेगळे असतील.
ठराविक. हम्म. सर, अरब देशातील बदलता जो राजकीय वातावरण आहे त्यात अब्राहम कराराचा भरपूर मोठा वाटा आहे. तर त्या अब्राहम करारानुसार हा जो वाद आहे किंवा हा जो संघर्ष आहे त्याच्यावर काही इम्पॅक्ट होईल का किंवा चांगले बदल होतील का?
आता त्या त्याला कॅम्प डेव्हिड करार असं दोन हजार पाच मध्ये झाला आणि त्याच्यानंतर इस्ताक राबिन यांची हत्या पण झाली.
हम्म.
त्यावेळेला असं की इस्रायलचीच एक भूमी म्हणजे गाझापट्टी, ऐंशी किलोमीटरचा तो एक म्हणजे it's a strip, हायफाच्या खाली सगळी लागून ती जाफा वगैरे ही बंदरं त्यांच्याकडे गेली.
हम्म.
आणि नंतर वेस्ट बँक असं त्याला म्हणतात, तो पूर्वेचा भाग जो आहे, खरं वेस्ट बँक म्हणतात पण ते आहे पूर्वेला जॉर्डनच्या सीमेला लागून असलेला आणि सी ऑफ गॅलिलीला लागून असलेला हा सगळा भूप्रदेश तो छोटा आहे.
हम्म. हम्म.
तर या प्रदेशात किमान शांतता राहावी म्हणून त्यावेळेला इस्ताक राबिन आणि यासर अराफात यांनी ते हे केली.
हम्म. हम्म.
पण आता उत्तरार्धात म्हणजे जेव्हा यासर अराफात आणि त्यांची अल फतेह संघटना खूप प्रभावी होती तेव्हा हमास हा गट होता, पण या हा नाही हमास हा गट होता, संघटनाही होती, पण अल फतेह म्हणजे अराफत यांचा जो पक्ष किंवा संघटना अल फतेह ती जी होती तिचा प्रभाव हा सर्वाधिक होता.
हम्म. हम्म. संघटना नव्हती. हम्म. हम्म. हम्म.
ते म्हणतील ती पूर्व होती आणि ते गेल्यानंतर अल फतेह ही संघटना जी आहे ती हळूहळू कमजोर होत गेली.
हम्म.
आता वेस्ट बँक जो पट्टा आहे तर तिथे महमूद अब्बास जे आता स्वायत्त पॅलेस्टाईनचे अध्यक्ष आहेत तर ते अल फतेह संघटनेचेच आहेत, म्हणजे अराफत यांच्याच पक्षाचे ते आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र तसा प्रभाव अल फताला हा गाझापट्टीत ठेवता आला नाही, तिथं कायम हमास जिंकत गेलं.
हम्म.
आणि हे हमास जे आहे तर आता इस्रायल त्याचा फेरविचार करते.
हम्म. हम्म.
ही स्ट्रीप जर आपण दिली नसती तर किमान संघर्षाचा हा कोन मिटला असता.
हम्म.
त्यामुळे आता इस्रायलमध्ये एक विचार असा सुरू झालाय की त्यांना फक्त मारणे किंवा हे सगळं करण्यापेक्षा ते ताब्यातच घ्या.
अच्छा.
त्यामुळे कदाचित आता ते उद्याच्या उद्या घडेल वगैरे असं नाहीये, पण अजून एक दोन वर्षानंतर म्हणजे हे चर्चेला आणलं टेबलवरती तर कदाचित हे आणलं जाईल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग स्वायत्त पॅलेस्टाईन म्हणजे वेस्ट बँकचा सगळा परिसर आहे तर त्याचं काय करायचं, आणि त्यातलाही एक कंटेन्शियस इश्यू असा आहे की जेरुसलम शहर आम्हाला पाहिजे. हे पॅलेस्टिनी गटही म्हणतायत आणि हे ज्यू सुद्धा म्हणतायत.
हम्म.
मग एक शहराचा एक भाग म्हणजे पूर्व जेरुसलेम त्यांची जी मागणी आहे, तर मग ती पॅलेस्टाईनला दिली जाईल का?
हम्म. हम्म.
म्हणजे असे त्याच्यात सुद्धा संघर्षाचे हे खूप वेगळे हे आहेत.
बरेच मुद्दे आहेत. हम्म.
पण आत्ता दिसतं आहे ते असं आहे की हा संघर्ष थांबला नाही किंवा थांबण्याची सध्या तरी चिन्ह दिसत नाहीत, तर तो जो कॅम्प डेव्हिड करार आहे तर तो करार पुढच्या काळात केराच्या टोपलीत आत्ताच टाकला गेलाय, तो पुढच्या काळात सरसकट टाकला जाईल आणि गाझा पट्टीवरती पुन्हा एकदा इस्रायल ताबा मिळवेल असं आत्ताचं चित्र आहे.
हम्म. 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 सर धन्यवाद, तुम्ही BAKHARLiveच्या स्टुडिओमध्ये आलात आणि इतकं छान विवेचन आम्हाला केलं. एकूणच सगळ्या राजकीय परिस्थितीचं आणि आंतरराष्ट्रीय परिस्थितीचं विवेचन तुम्ही करून सांगितलं. खरं तर हे सगळं परिस्थिती पाहता तुम्ही जसं म्हटलात तसं हे तिसरं युद्ध होईल की नाही ते न सांगता येता, मात्र आर्थिक महायुद्ध होण्याच्या उंबऱ्यावर जग आहे असं आपण म्हणू शकतो. Sir thank you so much. Thank you.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.